बातमी जत तालुक्यातून. विठूनामाच्या गजरात तुकाराम बाबांच्या उपस्थितीत पायी दिंडी पंढरपूरकडे रवाना. 15 लाख सागवानी रथ, 1.25 किलो चांदीच्या पादुका श्रीचरणी अर्पण. विठ्ठल माझा विठ्ठल माझा मी विठ्ठलाचा, ज्ञानोबा माऊली तुकारामाचा गजर करत प्रतिवर्षाप्रमाणे याही वर्षी चिक्कलगी भुयार मठाचे मठाधिपती श्री संत बागडेबाबा मानवमित्र संघटनेचे सर्वेसर्वा तुकाराम बाबा महाराज यांच्या दिव्य सानिध्यात चैत्र वारीत प्रतिवर्षाप्रमाणे याही वर्षी चिक्कलगी भुयार ते पंढरपूर पायी दिंडी पंढरपूरकडे रवाना झाली आहे.
संत सद्गुरू साई बागडेबाबांचा रथ गुंजेगावच्या आधीमध्ये आलता आणि गेल्या वेळेस आम्ही संकल्प केला होता की ह्या ठिकाणी रिंगण सोहळा व्हावा, पण आज बाळूमामाची मेंढरं या रथाच्या भोवती प्रदक्षिणा घालून एक आनंदमय वातावरण याच देही याच पंढरीच्या दिशेने जात असताना गुंजेगावच्या या माळावरती या बाळूमामाच्या गाई म्हणजे माळावरती भर माळावरती मेंढरासनाने या रथाला प्रदक्षिणा घालून एक आनंद उत्सव साजरा केलेला आहे. येणाऱ्या काळामध्ये आता देखील माणसातला देव बघणारे हे राष्ट्रसंत गाडगेबाबा, वैराग्य संपन्न बागडेबाबा, त्याचबरोबर बाळूमामा देखील या संतांमध्ये आहे. पंढरीच्या पांडुरंगाची आस मनामध्ये ठेवून ही पंढरीची वारकरी एवढ्या उन्हामध्ये चालत जात असताना या ठिकाणी कुठल्याही गोष्टीचा विचार न करता रस्त्याने जात असताना मेंढरं ह्या ठिकाणी आली आणि ह्या रथाच्या भोवती प्रदक्षिणा घातला. हा आनंदमय सोहळा ह्याच देही ह्याच डोळा आज बघायला भेटला. उद्या आम्ही पंढरपूरला पोहोचतोय. धन्यवाद. जय बागडेबाबा.